Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. ST आरक्षणाच्या मागणीसाठी नांदेड येथे बंजारा समाजाचा विराट एल्गार मोर्चा. बंजारा समाजाला ST scheduled tribe आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी आज नांदेड येथे आयोजित करण्यात आलेल्या एल्गार मोर्चा अत्यंत भव्यतेने आणि ऐतिहासिक रूपात संपन्न झाला. या एल्गार मोर्चात संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी प्रचंड उत्साहात सहभाग नोंदवला. विशेषतः किनवट आणि माहूर तालुक्यातून मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचा जोश, उत्साह आणि अद्वितीय एकतेचे दर्शन या मोर्चा दरम्यान घडले. जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी आपली ताकद एकवटून हा विराट मोर्चा यशस्वीरित्या नांदेडमध्ये दाखल केला. ST आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आणि जिल्हाव्यापी समाज ऐक्याचे हे भव्य दर्शन घडविल्याबद्दल सर्व समाज बांधवाचे यावेळी कौतुक करण्यात आले. बंजारा समाजाच्या न्याय आणि हक्कासाठीचा हा एल्गार मोर्चा प्रशासनाचे लक्ष वेधून घेणारा ठरला आणि जिल्ह्याच्या राजकीय व सामाजिक पटलावर त्याने आपला ठसा उमटवला. नांदेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज नांदेड जिल्हा कृती समितीच्या वतीने बंजारा समाजाचा महाएल्गार मोर्चा नांदेड येथे आम्ही जिल्हाधिकारी कचेरीवर आज काढलो. आताच माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमची भेट झाली आणि आमच्या भावना जे हैदराबाद गॅझेटनुसार आपण जे मराठा समाजाला जे आरक्षण दिलं, त्याच धर्तीवर बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅझेटच्या आधारावर आपण त्या ठिकाणी आरक्षण द्यावं. आणि आम्ही ऑलरेडी तिकडे अनुसूचित जमातीमध्ये आहोत, ST मध्ये येतो, त्यामुळे आम्हाला STचं आरक्षण ऑलरेडी होतं. ते आता जे मराठा समाजाला जे आरक्षण दिलं त्या धर्तीवर पुन्हा आम्हाला आरक्षण त्या ठिकाणी मिळावं अशा पद्धतीची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत केली. आज त्यापूर्वी जे सभा आमची झाली, मोर्चासाठी जमलेले लोक लाखोच्या संख्येत होते. जवळपास 2 ते 3 लाख लोकांनी आज नांदेडमध्ये उपस्थिती लावली आणि आपल्या जिल्ह्यातीलच नव्हे तर इतर जिल्ह्यातून, राज्यातून सुद्धा लोक आले, परराज्यातले सुद्धा आमचे काही नेते मंडळी या ठिकाणी आले. लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक येऊन आमचे दोन्ही महाराज जे आमचे समाजाचे धर्मगुरू आहेत, आमचे बाबूसिंगजी महाराज असतील, आमचे दीक्षागुरू प्रेमसिंगजी महाराज असतील, त्यांची उपस्थिती या ठिकाणी होती. तसेच समाजाचे सर्व आमचे आमदार, खासदार, बाकी सगळे स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते हे सर्व या ठिकाणी आज मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि आमच्या भावना मुख्यमंत्र्याला निश्चितपणानं पोहोचावं यासाठी एवढा मोठा मॉब आम्ही आज या ठिकाणी बोलावलं. जिल्ह्यातले उत्स्फूर्तपणे लोक आज या ठिकाणी आले. आम्ही कोणाला कोणाला गाड्या घोडे तिकिटासाठी पैसे कोणी दिलेले नाही, स्वयंस्फूर्तीने लोक या ठिकाणी आले. त्यामुळे जिल्ह्यातील तमाम आमचा नाईक कारभारी, आमचा डाव मानकरी, आमचे ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील, आमचे युवक होते, युवती होते, आमच्या याडी, आमच्या बहिणी, आमचे भाऊ, आमचे बंधू, हे सर्व मोठ्या संख्येने आज या ठिकाणी आले. आणि आज लाखोचा जनसमुदायाच्या आपल्या साक्षीने आता आपण पाहत आहात, एवढा मोठा जनसमुदाय मुंडा मैदान ते या ठिकाणी आल्यानंतर कलेक्टर ऑफिस ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापर्यंत गेलेत, हिंगोली गेटपर्यंत लोक गेले. पुन्हा आमची जे सभेच्या स्थळी अजून लोक आहेत, ती लाईन अजून तुटलेली नाही, ड्रोनच्या माध्यमातून आपल्याला कळेलच. एवढा मोठा जनसमुदाय नांदेड जिल्ह्यामध्ये आज पहिली वेळेस आलं आणि हे सगळं याचं पूर्ण नांदेड जिल्हा कृती समिती असेल, प्रत्येक तालुक्यावरच्या आमच्या कृती समिती असते, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. आमचं सगळं सर्व सामाजिक कार्यकर्ता आज राजकारण बाजूला ठेवून, सर्व सामाजिक संघटना बाजूला ठेवून आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आलं. त्या सर्वांचे आम्ही आपल्या मार्फत सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो, सर्व समाज बांधवाचे आभार मानतो. आणि आम्हाला निश्चितपणानं या राज्याचं भारतीय जनता पक्षाचं सरकार, महायुतीचं सरकार असेल, केंद्रातलं सरकार असेल भाजपचं, निश्चितपणानं बंजारा समाजाला STचं आरक्षण देईल आणि ह्या समाजाला न्याय दिल्याशिवाय शासन थांबणार नाही अशी आम्ही शासनाकडे विनंती करतो. अतिशय रीतसर आणि सनदशीर मार्गाने आम्हाला सहजरित्या हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला STचा दर्जा भेटू शकतो. निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आपल्या राज्याचे सर्व भारतीय जनता पक्ष असेल, महायुतीचे नेते असतील, सर्वांनी आम्हाला सहकार्य करेल आणि केंद्राकडे त्यांनी शिफारस करतील आणि देशाचे पंतप्रधान आमचे आपले नरेंद्रजी मोदी साहेब यांनी निश्चितपणानं आपल्याला आरक्षणासाठी मदत होईल आणि निश्चित भेटेल अशा पद्धतीची आमची या ठिकाणी भावना, आमची अपेक्षा आमची शासनाकडून आहे.
यापुढे बंजारा समाजाची काय भूमिका असेल?
नाही, यापुढे आता आमच्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 10-12 जिल्ह्यामध्ये मोर्चे निघाले, अजून 10-15 जिल्ह्यामध्ये मोर्चे निघणार आहेत. सर्व महाराष्ट्रामध्ये पूर्ण तालुकास्तरीय तहसीलदार, मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याचा कार्यक्रम आमचा संपला. आता राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी होणार आहे. म्हणून यापुढे शासनाला आम्ही रीतसर माननीय मुख्यमंत्र्याचा आम्ही त्या ठिकाणी वेळ घेणार आहोत. त्यांचा वेळ घेतल्यानंतर रीतसर सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना समजावून सांगू. आणि अतिशय कर्तव्यदक्ष असे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यात आपले सगळे भारतीय जनता पक्षाचे आणि महायुतीचे आपल्या जिल्ह्यातले 9 आमदार आहेत, आपल्या सर्व मेजॉरिटी नाही महायुतीचे लोक या ठिकाणी आहेत. आमचे महाराज सुद्धा MLC आहेत, आमचे महायुतीमध्ये 2 मंत्री आहेत, संजीव भाऊ राठोड असतील, आमचे इंद्रनीलजी नाईक असतील, आमचे आपल्या नांदेड जिल्ह्याचे मुखेडचे अतिशय लोकप्रिय असे आमदार तुषारभाऊ राठोड साहेब असतील, राजेश राठोड असतील आमदार, या सर्व लोक आमचे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांना हे पटवून देतील आणि निश्चितपणानं असे अतिशय जाणकार असे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, या सर्वांनी निश्चितपणानं प्रयत्न करतील आणि आम्हाला STचा दर्जा कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्याशिवाय ते राहणार नाहीत, अशी आम्हाला आजच्या घडीला तरी अपेक्षा आहे. त्यामुळे आज बाकीचं काही न बोलता आम्हाला अपेक्षा आहे, आमचं रीतसर आहे, आमच्या चाली रीती बोली भाषा रूढी परंपरा एक आहे. देशामध्ये बंजारा समाज वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या याच्यात वाटलेला गेलेला आहे, पण आमचा सर्व रोटी बेटीचा व्यवहार एकच आहे. त्यामुळं आम्हाला आरक्षण भेटणं हे कायदेशीर आहे, संविधानिक बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आम्हाला क्रमप्राप्त आहे आणि निश्चितपणानं आम्हाला भेटेल. आणि हे आरक्षण भेटत असताना मराठा समाजाचा विरोध नाही, OBC समाजाचा नाही, ST समाजाचा सुद्धा 7% आरक्षणाला आम्ही धक्का न लावता आम्हाला वेगळं ST बीचा दर्जा द्या, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. ते निश्चितपणानं शासन देईल अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे.
आधार घेऊन एक महिनाभरापूर्वी राज्यातील मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देण्याचा GR या शासनानं निर्गमित केला आणि याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज आदिवासी असल्याचा पुरावा त्यामध्ये आहे आणि त्यामुळं जर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या GRचा आधार घेता येत असेल तर याच GRचा आधार घेऊन राज्यातील बंजारा समाजाला STच्या प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघत आहेत आणि याचाच एक भाग म्हणून आज नांदेड येथं हा महाएल्गार मोर्चा या ठिकाणी समाज बांधवांनी आयोजित केला होता आणि 1 लाखापेक्षा अधिक या ठिकाणी समाज बांधव एकत्रित आले आहेत आणि या मागणीचं निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून आम्ही सुपूर्द केलेलं आहे.
आज आपण बघत आहात की नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा अप्रतिम सुंदर पारंपरिक वेशभूषामध्ये नृत्य आणि वाजंत्रीसह बंजारा समाज रस्त्यावर उतरलं आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जे निवेदन दिलं ते सुद्धा आश्चर्यचकित झाले की बिगर पैशाचे हे समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलं. यांची मागणी ही रास्त मागणी आहे. आम्ही त्यांना निवेदन केलं आहे की आमची मागणी महाराष्ट्र सरकार असेल, केंद्राचं सरकार असेल, मोदीजींचं सरकार असेल, यापर्यंत आपण पोहोचावं. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनापर्यंत या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, ST प्रवर्गामध्ये टाकण्याची जी काही मागणी आहे ती पूर्ण करावी अशी सर्व समाज बांधवाच्या वतीनं, आमच्या धर्मगुरूच्या वतीनं, आमदार साहेबाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केलं.